नमस्कार श्रोते हो, ऐकाल तरी वाचाल या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आणि तुम्ही देत असलेल्या आपुलकीच्या प्रतिसादाबद्दल मनापासून आभार. असंच ऐकत राहा आणि शक्य होईल तेव्हा छान छान पुस्तकं वाचत राहा. श्रोते हो, आपल्या घरातल्या माणसांनी आपल्याला समजवावं असं लेखन करणारे काही लेखक आहेत आणि त्यातलेच आपलेसे वाटणारे एक लेखक आहेत प्रवीण दवणे सर. जिव्हाळ्याचे लेख असणारं त्यांचं एक छानसं पुस्तक सावर रे भाग एक आणि त्यातला एक छानसा अंतर्मुख करणारा लेख ती परत येईल का. संध्याकाळी घरी आलो आणि बायकोनी बॉम्बच टाकला. अहो, अंजू निघून गेली माहेरी. म्हणजे? संध्याकाळी निनाद घरी येऊन बघतो तर काय, न सांगता बोर्डभर चिठ्ठीही न लिहिता अंजू संतापानं निघून गेली माहेरी. निनादनं फोन केला, तिची आईच फोनवर आली. अंजू येणार नाही घरी तुमच्या असं म्हणाली. तिच्याजवळ फोन द्या म्हटलं तर ती म्हणाली तुमचा फोनही घेण्याची तिची इच्छा नाहीये. निनाद उद्ध्वस्त झालाय हो, बायको पुटपुटली. सदा चैतन्यमय हसतमुख निनाद समोर आला डोळ्यांपुढे. आठ वर्ष अंजलीचं नि त्याचं प्रेम प्रकरण, माहेरी विरोध, तरीही निनादशीच लग्न करणार या निश्चयानं ठाम असलेली अंजली. निनादच्या घरून मात्र पाठिंबा. अशा वातावरणात तीनच महिन्यांपूर्वी प्रेमविवाह झालेला निनादचा संसार एकाएकी असा तडे पडून मोडू पाहतोय. निनादचा चेहराच समोर आला. मनानं चिंध्या झालेला, कोलमडून गेलेला. या घटनेलाही दोन महिने झाले. निनादचे आई वडील म्हणत होते, आम्ही वेगळं घर घेतो, आम्ही नको असलो तर घर सोडून जातो, पण अंजूनी घरी यावं. अंजूचा एकच हेका, घटस्फोट घ्यायचाय, त्या घरात मला पाऊलही टाकायचं नाही. निनादनं तिला फोन केले, ती फोनवर आली नाही. घरीही कित्येकदा गेला, तिच्या आईनं घरातच घेतलं नाही त्याला. अंजू बाहेर सुद्धा आली नाही. अहो काय झालं ते तर कळू द्या. न केलेल्या गुन्ह्याची माफीही मागतो मी. अंजूशी फक्त पाच मिनिटं बोलू द्या मला. काय झालंय ते कळलंच नाही तर निर्णय घ्यायचा कसा? भांडणं होतात पण इतका टोकाचा निर्णय. तिला बोलू द्या तर खरं माझ्याशी. निनादच्या घरातल्या सगळ्यांनी विनवण्या केल्या, पण अंजूनी तिच्या माहेरचं एकच म्हणणं, तडजोड शक्य नाही, डिवोर्सचा अर्ज केलाय आम्ही. निनादला भेटलो. कित्येक क्षण अबोल, फक्त हातात हात घट्ट दाबून स्पुंदत राहिलेला. अंजूनं फक्त पाच मिनिटं बोलावं हो, काय झालं ते तर कळू दे. आई बाबा काय वाटेल ते करायला तयार आहेत आमचा संसार मोडू नये म्हणून. तिच्या आई पप्पांचा सपोर्ट आहे डिवोर्सला. अहो पण डिवोर्स घेण्यासारखं झालंय तरी काय? आठ वर्ष एकमेकांना जाणून घेऊन लग्न केलंय आम्ही. याचा अर्थ मी तिला ओळखलंच नाही. दोन मिनिटं बोलायला नुसती बघायलाही तयार नाहीये ती. खरं सांगू, गेले पंधरा दिवस झोपलेलो नाहीये मी. आता फक्त चीड येतेय, चीड. वाटतं पुन्हा त्याचा बांध फुटला. अंजूच्या हटवादीपणाला ती जितकी जबाबदार त्याहूनही तिचे मुजोर आई वडीलही. मुलीच्या एकतर्फी मूर्खपणाबद्दल तिची कान उघडणी करायची सोडून, नको रडू हं बाळा, घेऊ बरं डिवोर्स आपण, माझ्या सोन्या, हा नाही तर दुसरा नवरा करू, इतक्या बेताल बालिशपणे मुलीच्या बेफामपणाला खतपाणी घालणारे असे माहेरकर ही आज अनेक कुटुंबांची समस्या झाली आहे. कुठलीही अप्रिय घटना सासरी घडली तरी असा टोकाचा निर्णय घेण्यापूर्वी चर्चा तर होऊ शकते की नाही? मध्यमवर्गीय कुटुंबात प्रत्येक सासू अगदी जाळायलाच निघालेली नसते. कधी स्वयंपाकावरून, प्रथा परंपरेवरून, फॅशनवरून कुरबुरी होतही असतील. पण एकदम कुणाला न सांगता घरातून निघून जायचं? आठ वर्ष सकाळ संध्याकाळ भेटून आणाभाका घेतलेल्या प्रियकराचा नवरा झाल्यानंतर त्याच्याशी एका वाक्याचाही संवाद न साधता एका दुपारी निघून जायचं? न मुलीच्या आई वडिलांनी मुलाची बाजूही न ऐकता सरळ डिवोर्सचा निर्णय घ्यायचा. आज थोड्याफार फरकाने हे अनेक कुटुंबात घडू पाहत आहे. पुन्हा पुन्हा उपटून नव्या मातीत झाड रुजवण्याचा वेडेपणा पालकच करत असतील तर तर पुढे शब्द नाहीत. सर्व तडजोडी करायला निनाद आणि त्याचे कुटुंबीय तयार असताना अंजू आणि तिच्या माहेरानं सर्व दारं बंद करून निनादला असं उद्ध्वस्त करावं हा तरी कुठला उपाय कळत नाही. श्रीवर्धनच्या एका सालच संवेदनक्षम मित्राबाबतीतही थोड्याफार फरकाने हे असंच घडलं. ठाण्याची मुलगी दीड वर्ष कशी बशी राहिली श्रीवर्धनात. तिचा एकच लकडा, वेगळं व्हायचंय, सासू सासरे नकोत, कोकणातलं ऐसपैस लाल चिऱ्याचं प्रशस्त घर. पण सासरच्यांनी सुनेचा हाही हट्ट पुरवला आणि बाळणपणाला सुनबाई माहेरी गेल्या दोन वर्ष झाली तरी परत यायलाच तयार नाहीत. नवरा श्रीवर्धन सोडून ठाण्यात आला तरच नांदीन, त्या छोट्या गावात करमत नाही. हा या गरीब बिचाऱ्या मुलीचा लकडा. आता ज्याचा उद्योगधंदाच गावात वसलेला आहे, लग्नापूर्वी गावची, तिथल्या वातावरणाची जिला पूर्ण कल्पना दिली आहे, ती मुलगी एकदम गाव सोडून मुंबईला या म्हणते आणि या हट्टाला आई खतपाणी घालते. अशा माहेरकरांनी मुलींची लग्नच जर करून दिली नाहीत तर कितीतरी मुलं बरी जगतील. आपलं स्वतःचं मूल बघायला दोन वर्ष प्रदीप तडफडतोय. ठाण्याला तिच्या गॅलरी समोर घिरट्या घालतोय. केव्हा तरी ती बाळाला घेऊन समोर येईल म्हणून वाट पाहतोय. प्रदीपला सावरणं फार जड जातंय. माहेरच्या तिच्या नातेवाईकांचं एकच म्हणणं, आम्हाला काही घटस्फोटाची हौस नाही, पण प्रदीपनं श्रीवर्धन सोडावं आणि ठाण्यात यावं. अरेच्चा, ही कुठली अट? ठाण्याहून श्रीवर्धनला लग्न करून जाताना असं परत यायचं होतं तर ठाण्यात काय अविवाहित तरुण कमी होते? त्यातल्या एकाशी लग्न करायचं. मग काहीतरी वेगळं कारण शोधलं असतं. गुंते करून आयुष्य बेसूर करणं स्वतःचं आणि दुसऱ्याचंही हे अनेकांचं व्यसन असतं. कित्येक मुलगे नि सासरची मंडळीही उन्मत्त असलेली आपण पाहतो. व्यसन, अंधश्रद्धा, दुर्वर्तन याचा कडेलोट आपण मुलांमध्येही पाहतो. अशा वेळी खंबीर माहेर हा आधार असतो मुलीला. अशा बदफैली मुलांबद्दल नि त्यांच्या दोषी आईवडिलांबाबत तुम्ही टोकाची भूमिका घ्या ना.
तिथेही माणसं विचार करतात. पुन्हा पुन्हा संवाद साधून मुलीचा संसार मोडू नये म्हणून अनेक माहेरकर डोळ्यात प्राण आणतात. तरीही सुधारणा दिसली नाही तरच कायद्यानं वाटा वेगळ्या करतात. अशा वेळी मुलीचा जीव जाण्याची वाट बघा असं कोणी म्हणणार नाही. पण उठसूट अगदी नगण्य कारणांवरून घर सोडणाऱ्या मुली आर्थिक क्षमतेमुळे, शिक्षण आणि व्यवसायाची स्थिरता यामुळे दोन वेळचं माझं मी कमवू शकते या वर्तमानातील खात्रीमुळे स्वतःबरोबर अवघं कुटुंब बेचिराग करतात. या त्यांच्या प्रवृत्तीला एकच गोष्ट कारण आहे, ती म्हणजे घरात आईबाबांकडून तिला संसाराचं प्रशिक्षण दिलंच जात नाही धड. पुढे काय होईल माहिती नाही, पण अजून तरी मुलगी लग्नानंतर सासरी मुलाच्या कुटुंबियातच जाते. नवं घर, नवी माणसं, नवे स्वभाव, नव्या तडजोडी, नवे रागलोभ यांच्याशी जुळवून घेताना धांदल उडायचीच, मान अवमानाची चकमक झडायचीच, काही वेळा आसू हासूचा लपंडावही व्हायचाच. हे सगळं पत्करून दोघांनीही वाट चालायची असते. हे घराघरातलं अनेक प्रसंगातून मिळणारं शिक्षण आज हरवत चाललंय. पटत नाही ना, दे सोडून. ही वृत्ती आज मुलामुलींमध्ये बोकाळली आहे. स्वतः आर्थिकदृष्ट्या सबळ होताना घरातला हा कोचिंग क्लास आईबाबांनीच हद्दपार केलाय. चुका दोन्हींकडून घडू शकतात, त्या सुधारणंही शक्य असतं. एकानं केलेल्या वेडेपणाला दुसऱ्यानं वेडेपणा करूनच उत्तर द्यायला हवं असं नाहीये. दोघांनीही चार पावलं मागं येण्याची केलेली तयारी ही अनेकदा दोन पावलं पुढं जाण्याची तयारी असते. ऐन तारुण्यातला दोघांचाही हेकेखोरपणा प्रौढपणात एकाकी निराशेत बदलतो. आर्थिक मिजास संध्याकाळच्या एकाकी हुरहुरीत सोबतीला येत नाही. मित्रमैत्रिणींचा बहरलेला संसार बघताना अहंकारापायी एकटेपणा पत्करलेल्या मनात द्वेषाची कळ उठतच नाही असं नाही. हे सगळं टाळता येईल का? तडजोडीनं घर अभंग राहील का? अंतर्मुख होऊन दोघेही जण आणि त्यांच्या जवळचे कुटुंबीय स्वतःच्या दोषांचं परखड मूल्यमापन करून स्वतःमध्ये काही सुधारणा करू शकतील का? याची समजूतदार उत्तरं मिळाली तर अप्रगल्भ वेडेपणात निघून गेलेल्या अनेक अंजू आपल्या निनादकडे परत येतील. दोन तीन वर्षात असे संसार गोड चिवचिवाटानं भरून जातील. हे होईल का? ती परत येईल का? श्रोते हो, या सगळ्यात जास्त फरफट होते ती त्या चिमुकल्या बाळाची. त्याचा काहीही दोष नसताना त्याला कुटुंबाच्या प्रेमापासून दूर राहावं लागतं. संसाराची अशी विस्कटलेली घडी जर सामोपचाराने पुन्हा बसली तर कित्येक कुटुंब सुखी होतील हे नक्की. ही लेखमाला तुम्ही वाचली आहे का हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि असे छान लेख ऐकण्यासाठी आपल्या ऐकाल तरी वाचाल या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करा. पुन्हा लवकरच भेटूया.